पक्ष आणि सरकार यामधील समन्वय साधण्यासाठी जिथं भाजपाचे पालकमंत्री नाहीत त्या सतरा जिल्ह्यांमध्ये भाजपानं जिल्हा संपर्कमंत्री नियुक्त केले आहेत. डॉक्टर पंकज भोयर गोंदिया जिल्ह्याचे, आकाश फुंडकर बुलढाण्याचे, अशोक उईके यवतमाळचे तर राधाकृष्ण विखे पाटील वाशिमचे संपर्कमंत्री असणार आहेत. अतुल सावे यांना छत्रपती संभाजीनगर, पंकजा मुंडे यांना बीड तर जयकुमार गोरे यांना धाराशिव, मेघना बोर्डीकर यांना हिंगोली तर गिरीश महाजन यांना जळगावचं संपर्कमंत्रीपद देण्यात आलं आहे. जयकुमार रावल यांना नंदुरबार, मंगलप्रभात लोढा यांना मुंबई शहर, गणेश नाईक यांना ठाणे, आशिष शेलार यांना रायगड, त्याचप्रमाणे नितेश राणे यांना रत्नागिरी, शिवेंद्र राजे भोसले यांना सातारा, माधुरी मिसाळ यांना कोल्हापूर तर चंद्रकांत पाटील यांच्याकडे पुणे जिल्ह्याची संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आली आहे.